Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
महिलांनो, तुम्ही सोनं घालून बसमधून जाताय, मग तुम्हाला जावं लागणार पोलीस ठाण्याच्या दारात. विट्यात हा काय घडतोय प्रकार?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
खरं तर या बातमीचं शीर्षक ऐकून तुम्हाला नवल वाटलं असेल, पण होय, हे खरं आहे. आता तुम्हाला बसमधून प्रवास करताना सोनं घरात ठेवून प्रवास करावा लागणार आहे. याचं कारणही तसंच आहे. बसमध्ये महिला जर सोनं घालून प्रवास करत असतील तर त्यांना थेट पोलीस ठाण्याच्या दारातच जावं लागणार आहे. विट्यात हा नेहमी प्रकार घडत असून याची धास्ती अनेक महिलांनी घेतली आहे. त्याचं असं झालं की सांगोला येथून एक महिला बसमधून प्रवास करत विटा बस स्थानकात आली. विटा बस स्थानकामध्ये येताच ती दुसऱ्या बसमधून प्रवास करण्यासाठी स्थानकावर उतरली. दुसरी गाडी त्या ठिकाणी लागलेली होती. सदरची महिला गर्दीमध्ये त्या बसमध्ये जाऊन बसली. बस सुरू झाली. बस स्थानकातून काही अंतरच बाहेर पडली, तेवढ्या तिच्या पाठीमागील महिला प्रवाशाने सदरच्या महिलेला तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र कुठं आहे याची विचारणा केली. यावेळी या संबंधित महिलेला आपल्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र गायब झाल्याचं पाहून धक्काच बसला. क्षणातच या महिलेला अश्रू कोसळले. बसमधील चालक आणि वाहकाने सदरची बस हे समोर असणाऱ्या विटा पोलीस ठाण्यात थेट नेली आणि पोलिसांना याची माहिती देऊन पोलिसांनी बसची तपासणी सुरू केली. अनेक प्रवाशांना याचा नाहक त्रास झाला. बऱ्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर सर्व प्रवाशांची तपासणी झाली, मात्र अखेर गायब झालेले मंगळसूत्र मिळालंच नाही. शेवटी रिकाम्या हातानं सदरच्या महिलेला आपल्या घरी परतावं लागलं. त्यामुळे महिलांनो, तुम्ही आता सोन्याचे दागिने घालून उगाच आपल्या पायावर धोंडा मारून घेऊ नका, नाहीतर आता तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे. सध्या सोन्याचे भाव हे गगनाला भिडलेले असताना अशी रिस्क घेणं चुकीचं ठरणार आहे. सदरच्या महिलेला जवळपास दीड लाख रुपयांचा फटका यामुळे बसलाय. पोलिसाचा कसून तपास घेत आहेत.
या दोघी महिला या फक्त खाली.
किरण कुठे आहे भाऊ?
तिकडे थांब. या डबल चेक करणार.
चेक केले ते एका बाजूला व्हा, त्या बाजूला व्हा.
गेल्या वर्षभरामध्ये आम्ही सतत एस टी स्टँड असेल किंवा बाजारपेठ असेल किंवा गर्दीची ठिकाणं असेल त्या ठिकाणी पायी पेट्रोलिंग तसेच फिक्स पॉईंट बंदोबस्त लावलेला आहे. तरी पण बऱ्याच प्रमाणात गर्दीच्या ठिकाणी असेल, बसमध्ये चढताना किंवा उतरताना किंवा बसमध्ये असेल तर बऱ्याच वेळा मौल्यवान वस्तू स्नॅचिंग करणं, हिसकावून घेणं किंवा लक्ष नसताना चोरून नेणं हे जे प्रकार आम्हाला निदर्शनास येतात. त्या अनुषंगानं आम्ही एस टी स्टँड या परिसरामध्ये एकूण सहा सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. त्याचा आम्हाला ऍक्सेस आहे. पण मी सर्व विट्यातील नागरिकांना, विशेषतः महिलांना मी आवाहन करू इच्छितो की कुठेही प्रवास करत असताना आपले मौल्यवान वस्तू यांचा आपण सांभाळ करावा. शक्यतो प्रवासामध्ये मौल्यवान वस्तू, दागिने विशेषतः घालून प्रवास करू नये किंवा मॉर्निंग वॉकला असेल किंवा बाजारात जात असताना असेल तर आपल्या मौल्यवान वस्तू घरात सुरक्षित ठिकाणी ठेवूनच हे करावा. नसेल तर आपण आपलं कॅरी करत असाल तर आपण सजग असावं, आपलं पूर्ण लक्ष आपल्या मौल्यवान वस्तूकडे असावं, जेणेकरून असा कुठलाही प्रकार होणार नाही.
दरवेळी बस स्थानक परिसरात अशा घडामोडी घडत असतात, अनेक घटना घडत असतात, तर आपण काय उपाययोजना केली?
नाही, एस टी स्टँड वरती आम्ही ज्यावेळी गर्दीची वेळ असते सकाळी आठ वाजल्यापासून दहा आणि सायंकाळी पाच वाजल्यापासून आठ पर्यंत, तर आम्ही तिथं अनाउन्सिंग ही ठेवलेले. आपण बघत असाल की तिथं मुलगा माणूस असतात आमचे, जे अनाउन्सिंग करत असतात, मौल्यवान वस्तूंचा सांभाळ करावा, खिसे कापूनपासून सावध राहावं असे आवाहन करत असतात. त्याचबरोबर आमचा फिक्स पॉइंट पण असतो, त्याचबरोबर पेट्रोलिंग असतं आणि आम्ही जास्तीत जास्त सीसीटीव्हीच्या कव्हरेजमध्ये विटा शहर यावं यासाठी प्रयत्नशील होतो. त्यानुसार डीपीडीसी मधून एकूण बत्तीस कॅमेरे शहरामध्ये लावण्यात आले होते. त्याचबरोबर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी केलेल्या आवाहनानुसार एक कॅमेरा पोलिसांसाठी अशी आम्ही उपाययोजना केली होती. त्यानुसार अनेक व्यक्तींनी आपले एक कॅमेरा रस्त्याला असेल किंवा बाहेरच्या साईडला असेल तसा ठेवून त्याचा बॅकअप त्यांच्याकडे ठेवलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सीसीटीव्हीच्या कव्हरेजमध्ये असेल तर असल्या गुन्ह्यांना आळा घालता येईल, लवकर डिटेक्ट करता येईल आणि त्याच्यावरती प्रतिबंध करता येईल.
महिलांनी मौल्यवान दागिने घालून असं आवाहन करावं.
नाही, त्यांना तेच आहे की आपण ज्यावेळी प्रवास करतो किंवा बाजारात असतो त्यावेळी मौल्यवान वस्तू शक्यतो टाळाव्यात आणि जरी घातल्या असतील तर त्यांनी खबरदारी तरी घ्यावी की आपल्या शेजारी कोण येतोय का, संशयित कोण आहे का किंवा आपल्या हालचालीवर कोण लक्ष ठेवतोय का, तर या गोष्टीकडे सजग राहणं आणि तत्काळ पोलीस स्टेशनला कळवणं असं आम्ही त्यांना आवाहन करू. Thank you.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.